नमस्कार, आज आपण मकर संक्रांती स्पेशल किचन टिप्स पाहणार आहोत. तर सुरुवातीला फक्त तिळगुळ बनवण्यासाठी स्पेशल अशा 20 किचन टिप्स पाहूयात. टिप नंबर 1, तीळ वापरण्याआधी चाळून घ्या व स्वच्छ धुवा. टिप नंबर 2, तीळ पूर्ण कोरडे झाल्यावरच भाजा. टिप नंबर 3, तीळ नेहमी मंद आचेवर भाजा. टिप नंबर 4, तीळ तडतडू लागले की लगेच उतरवा. टिप नंबर 5, भाजलेले तीळ थंड झाल्यावरच कुटा किंवा त्याची भरड करा. टिप नंबर 6, गूळ चिरताना सुरीला तूप लावा. टिप नंबर 7, गूळ वितळवताना पाणी अजिबात घालू नका. टिप नंबर 8, गूळ फार गरम झाला तर लाडू घट्ट होतात. टिप नंबर 9, गूळ वितळवताना सतत ढवळा. टिप नंबर 10, लाडू वळताना हाताला थोडंसं तूप लावून घ्या. टिप नंबर 11, लाडू मऊ हवेत तर गूळ थोडासा कच्चा ठेवा. टिप नंबर 12, लाडू टिकवण्यासाठी तीळ पूर्णपणे व्यवस्थित असे भाजलेले असावेत. टिप नंबर 13, पापडीसाठी गुळाचा पाक एकतारी असावा. टिप नंबर 14, तिळगुळ मिश्रण जास्त वेळ ठेवू नका, लगेच लाडू वळा. टिप नंबर 15, पापडी करताना बेलनाला तूप लावा. टिप नंबर 16, लाडू थंड झाल्यावरच डब्यात भरून ठेवा. टिप नंबर 17, लाडू भरण्यासाठी हवाबंद डब्बा वापरा. टिप नंबर 18, ओलावा लागू देऊ नका, नाहीतर लाडू खराब होतील. टिप नंबर 19, सुका खोबरा घालत असाल तर हलकासा खोबरं भाजून घ्या. टिप नंबर 20, घरगुती तूप वापरल्यास चव अजून छान येते. आता आपण संक्रांतीसाठी हळदी कुंकू तयारीसाठी काही महत्त्वाच्या 15 किचन टिप्स पाहूयात. हळदी कुंकूसाठी साहित्य 2-3 दिवस आधीच तयार ठेवा. टिप नंबर 2, तिळगुळ आधीच करून ठेवा. टिप नंबर 3, फराळ छोटे छोटे करा म्हणजे वाया जाणार नाहीत. टिप नंबर 4, ओटीसाठी सुकी फुले वापरा. टिप नंबर 5, कुंकू हळद स्वच्छ डब्यात ठेवा. टिप नंबर 6, ओटी भरण्याची थाळी सजवा. टिप नंबर 7, पाणी, आसन, रुमाल आधीच तयार ठेवा, त्यामुळे अजिबात गडबड होणार नाही. टिप नंबर 8, स्वयंपाकघर व पूजा जागा स्वच्छ ठेवा. टिप नंबर 9, ओटी साहित्य समप्रमाणात ठेवा. टिप नंबर 10, हात पुसण्यासाठी स्वच्छ टॉवेल ठेवा. टिप नंबर 11, लहान मुलांसाठी वेगवेगळे गिफ्ट ठेवा. टिप नंबर 12, उरलेले तिळगुळ नीट झाकून ठेवा. टिप नंबर 13, आलेल्या सुवासिनींना गोड बोलून स्वागत करा. टिप नंबर 14, घरात सुगंधी धूप अगरबत्ती लावा. टिप नंबर 15, कार्यक्रम शांततेत पार पाडा. धन्यवाद.